नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
खोटे आरोप ठेवून कामावरून काढून टाकून संपूर्ण कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असून पुन्हा कामावर रुजू करून घ्यावे या मागणीसाठी शिरोली एमआयडीसीतील मंत्री मेटॅलिक्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या सहा कर्मचाऱ्यांनी 2 जुलैपासून कंपनीच्या गेटसमोर आमरण उपोषण सुरू केले. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील शिरोली एमआयडीसीमध्ये मंत्री मेटॅलिक्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे शिरोलीसह पंचतारांकित एमआयडीसी आणि उत्तराखंडमध्ये युनिट आहेत. या ठिकाणी शेकडो कर्मचारी काम करतात. या कंपनीमधील मशीन शॉप विभागात काम करणारे प्रकाश आनंदा कदम, युवराज शिवाजी चौगुले, शिवरुद्र मलाप्पा हिरेमठ, गुरुदेव बाबूराव तोडकर, माणिक बाळासो लोहार आणि विकी दिलीप पाटील हे गेल्या 15 वर्षाहून अधिक काळ कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून काम करत होते. या कामगारांच्यावर चुकीचे आणि खोटे आरोप ठेवून चौकशी अधिकारी नेमून चौकशी करून त्यांना चुकीच्या पद्धतीने आरोप ठेवून कामावरून बडतर्फ केले आहे. त्यामुळे या सर्वांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. कंपनीने केलेले बेकायदेशीर आरोप मागे घेऊन पुन्हा कामावर रुजू करून घ्यावे अशी मागणी या कामगारांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, कामगार मंत्री सुरेश खाडे, कंपनी व्यवस्थापक यांच्यासह विविध शासकीय कार्यालयांना दिले असून याबाबत योग्य ती कारवाई न झाल्यास 2 जुलैपासून कंपनीसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला होता. पण कंपनीने याकडे दुर्लक्ष केल्याने या कर्मचाऱ्यांनी 2 जुलैपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या आंदोलनाला रिपब्लिकन कामगार सेनेच्या कोल्हापूर शाखेचे जिल्हा अध्यक्ष संजय कांबळे यांनी पाठिंबा दिला आहे.
कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा
विजय असो. विजय असो.
आम्ही मंत्री कंपनी शिरोली एमआयडीसी कोल्हापूर या कंपनीमध्ये गेले 17 वर्ष झाले नोकरी कायमस्वरूपी काम काम करत आहोत. की कामगारांना कपात करून कामगारांना बेरोजगार करायचा वाईट दृष्टिकोन बरेच वर्षापासून चालू झालेला आहे. कमी कंपनीमध्ये 750 लोक परमनंट होती, त्यापैकी आता 400 लोक राहिले की एवढी बाकीची 300-350 लोक कंपनीनं वाईट दृष्टिकोन ठेवून कामगारांना वेगवेगळे चुकीचे खोटे आरोप ठेवून कामगार कपात करत इन्क्वायरी अधिकाऱ्यांच्या च्या सहकार्यातून त्यांना वेगवेगळे खोटे आरोप ठेवून त्यांना कामातून बेरोजगार केलेला आहे आतापर्यंत. त्यापैकी आम्ही सहा जण आहे. एक वर्ष झालं आम्हाला आमच्यावर इन्क्वायरी चालू होती. त्या इन्क्वायरीमध्ये इन्क्वायरी अधिकाऱ्यांना कंपनी स्वतः पगार देते. त्यामुळे कंपनीचे सांगण्यावरून व कंपनीचे चेअरमन यांच्या सांगण्यावरून, कंपनीचे सांगण्यावरून चौकशी अधिकारी चे कामकाज, चौकशीचे कामकाज चुकीची पद्धती करून, लोकांच्यावर खोटे आरोप सिद्ध सिद्ध करून आम्हाला बेकायदेशीरपणे बडतर्फ केलेलं आहे आणि आमच्या कुटुंबाचा आणि आमच्या या कामगारांचा उपासमार होत चाललेला आहे.
रिपब्लिकन कामगार सेना सरसेनानी आनंदराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आज मी या ठिकाणी उपस्थित आहे. सदर या कामगारांच्यावर पूर्णपणे 2011 पासून जी 22 दिवस जे संप झाला, त्या संपाच्या काळात हे देखील त्या मालकाने, या मालक प्रसाद मंत्री साहेबांना एवढंच समजायला पाहिजे होतं की बाबा, 2011 पासून ते 22 दिवस संप देखील त्यांनी मोडीत काढला, तरी देखील असू द्या म्हणून सगळी लोक सहकार्य केले आतमध्ये त्यांना. The Payment of Wages Act 1936च्या कायद्याखाली हा संपूर्णपणे आतापर्यंत त्यांनी बेकायदेशीर वागलेले आहेत. पण ठीक आहे, त्यांनी कुठलं तर एखादा चूक धरून तुम्ही त्यांना इन्क्वायरी लावणं हा फार चुकीचा आहे. एक संबंधितपणाने त्यांनी एक समेट घडून आणून त्यांना कामावर त्वरित घेणं गरजेचं आहे. कारण का त्यांनी आता तुम्हाला 17-18 वर्ष संपूर्णपणे तुम्हाला आज त्यांनी सहकार केले तर नाही, एका चुकीला तुम्ही त्यांना कामावरून काढणं हा पूर्णपणे हा बेकायदेशीर चुकीचा आहे असं मी म्हणतो. कारण का आता हे 1936चा कायदा तुम्ही पाळलेला नाही, तर मग आम्ही तर कसं हे करायचं? म्हणून ह्या लोकांना काय केलं बाबा, मी ते न्यायप्रविष्ट आहे, न्यायप्रविष्ट म्हणजे होतं, परंतु ही लोक काय म्हणले, आम्ही लोकशाही मार्गाने आम्ही संपूर्णपणे आंदोलन करणारच आहे म्हणताना मी पण काय केलं की बाबा, ह्या लोकांना एक पाठिंबा देण्यासाठी मी इथं उभा आहे.
जर आपण अजूनही या चॅनलला नवीन असाल तर आपल्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.